हो कोण अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावरती नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी बोलतो अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की कोण आहे तुझं तरी बोलण्याची ढब आहे का तुझा माहिती आहे का अरे मला आहे मी कोणाबरोबर बर बोलतोय नाही शानपास नाही नाही लावायचा फोन मला अरे तू लुका आहे तू दो दोन वर्षास का तू कोणी बांधतेस का तू एच बोलतोयस तू पाणी कम छाय तुला बोलायलो समजलास चाल चल तीन चल ठेव फोन आता देता तुला काय कुठे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टा मध्ये जाऊन रडशील तुला माहिती आहे धंदे आंबे हा तुझी लायटी माहिती का तुला शिकलेला आहे समजलास काय तुझी लायटी माहितीये पाणी कम छान मग लढण्याचे ठीक मागण्याचे धंदे तुझे ठेवते ठेव माहिती बोलू नका बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभावरती आहे रत्न डॉक्टर बाबासाहेब काय युट्यू नाही हे युट्यू नाही बडबड करतोय रे दे दो दो ला ला था। ए, चाल रेवचा ठेव चाल जा तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या जा मालकाला जाऊन सांग मला सांग तू कोण असशील कोण तू काय उकडून भारे बांधणार आहेस का